नमस्कार, होमस्टाईल कुकिंगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी बनवणार आहे परतलेली तोंडलीची भाजी. त्यासाठी मी इथं तोंडली घेतली आहे. आता मी ती कट करून घेणार आहे. तोंडली आपल्याला अशी आडवे आडवी कापायची, तोंडली गोल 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 कापायची आहे. मी कापल्यावर मी दाखवते. बघू शकता तुम्ही, मी अशा गोल गोल कापून घेतल्या तोंडली पातळ. आपल्याला परतायच्या आहेत ते म्हणून मी पातळ अशा कापून घेतल्यात. मी सगळे कापून घेते, मग दाखवते परत. सगळे तोंडल्या मी कट करून घेतल्यात. आता आपल्याला याला धुवून घ्यायचे आहेत. पाणी घेतले मी बाउलमध्ये, त्यामध्ये चिमूटभर सोडा घालणार आहे आणि त्यामध्ये तोंडली स्वच्छ धुवून घेणार आहे. हाताने चांगले चोळून घ्यायचे ते सोड्याच्या पाण्यात. धुवून झाल्यावर मी चाळणीत ठेवणार आहे पाणी निथळायला. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहे फोडणीसाठी. कढई ठेवली मी तापत, आता तेल घालणार आहे. फोडणीसाठी मोहरी, हिंग, लसूण आलं ठेचून घेतलेलं आणि हळद. आता घालायचे धुतलेली तोंडली. चांगली परतून घेऊया. एक मिनटं आपण झाकण ठेवू त्याच्यावर. एक दोन तीन मिनटं मी चांगले वाफ दिली आहे. चांगली मऊ पडली आहे तोंडली. आता त्यामध्ये घालायचे लाल तिखट, गरम मसाला पाव चमचा, चवीपुरतं मीठ. चांगलं परतून घेऊ.
एकदम सोप्या पद्धतीची भाजी आहे तोंडलीची परतलेली, वाफेवर शिजणारी. परत आपण एक दोन तीन मिनटं झाकण ठेवू वा वाफेवर शिजण्यासाठी. शिजत आली आपली तोंडली, बघू शकता मऊ पडली आहे. झालेली आपली तोंडलीची परतलेली भाजी. पटकन शिजली आपली तोंडली वाफेवरच. मी तोंडली सोड्याच्या पाण्यात याच्याकरता धुतली की सोड्याच्या पाण्यात तोंडली धुतल्याने काळपटपणा निघून जातो आणि तोंडली लवकर शिजते आणि हिरवा रंग तोंडलीचा टिकून राहतो, म्हणून सोड्याच्या पाण्याने तोंडली धुवायची असते. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही पण नक्की रेसिपी ट्राय करा.